तुमच्या मोबाईलवर अनोळखी नंबरवरून मिस्ड कॉल आले तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण मुंबईतल्या एका व्यापाऱ्याला अशाच प्रकारे तब्बल 1.75 कोटी रुपयांना गंडा घालण्यात आलाय. सिम स्वॅप पद्धतीनं घातले गेलेल्या दरोड्यामुळे बँक खातेदारांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
6 मिस कॉल, 1 कोटी 86 लाख गायब. मुंबईतल्या व्यापाऱ्याला ओनलाईन गंडा. सिम स्वॅप करून बँक खातं केलं निकामी. तुमच्या बँक खात्यात पैसे असतील तर ते सुरक्षित आहेत हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. बँकेतले तुमचे पैसेही आता सुरक्षित राहिलेले नाहीत. मुंबईतल्या दादरमध्ये राहणाऱ्या एका व्यापाऱ्याला तब्बल 1 कोटी 86 लाखांना ओनलाईन गंडा घालण्यात आलाय. या व्यापाऱ्याला 3 अनोळखी नंबरवरून 6 मिस कॉल आले. या मिस कॉल नंतर व्यापाऱ्याचा मोबाईल सिम बंद झाला. जेव्हा व्यापाऱ्यानं बँक खातं तपासलं तेव्हा खातं रिकामं असल्याचं स्पष्ट झालं. बँक खातं डिजिटली साफ करण्याची ही पद्धत सर्रास वापरली जाते.
आता लॉग इन पासवर्ड त्यांच्याकडे आहे, मोबाईल त्यांच्याकडे आहे. नेक्स्ट स्टेप त्यांना काय करायची आहे की तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करतात. तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन झाल्यावरती ते बेनिफिशरी ॲड करतात. खूप सारे बेनिफिशरी ॲड करतात कारण पैसे जास्त असले तर, आणि मग तुमच्या अकाउंटमधनं पैसे काढतात आणि या बेनिफिशरी अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतात.
अशा प्रकारे बँक खात्यातून पैसे गायब झाल्यास त्याच्या भरपाईची जबाबदारी बँकेची असते, पण बँका ते करत नाहीत. आपलं बँक खातं डिजिटली हॅक होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. त्यामुळे रहा सावध. Pramil Kshetre, Saam TV, Mumbai.